शह दर्यापूर शहरात एकाच रात्री देशी दारूसह एक जिनिंग व एक सराफा दुकान फोडून अंदाजे एक लाख साठ हजार पाचशे रुपयाचे साहित्य चोरून नेणाऱ्या दोन युवकांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत ताब्यात घेतले आहे. जालना येथील गजानन सोपरनराव सिंघाडे, राहुल तुलजासिंग राजपूत अशा या आरोपींचे नावे आहेत. शहरात एकवीस जुलै रोजी चोरट्यांनी संतोष बबनराव शिंदे यांच्या दुकानासह गजानन टोडे यांच्या जिनिंग व वैभव माळोकार यांच्या सराफ दु सराफा दुकानातून कुलूप फोडून चोरी केली होती. एकाच दिवशी झालेल्या तीनही चोरांनी चोऱ्यांच्या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली होती. दरम्यान फिर्यादींच्या तक्रारीवरून पोलिसांनी तात्काळ तपासाचे चक्र गतिमान करत जालना येथून या दोघांना ताब्यात घेत त्यांनी लंपास केलेला मुद्देमालही ताब्यात घेतला आहे. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या नेतृत्वात करण्यात आली आहे. गौरव टोडे, adhayayan samachar live, Daryapur.